सोलापूर लोकसभा मतदारसंघात मंगळवेढा तालुक्यात अठ्ठावन्न टक्के मतदान झाले. आता कोण निवडून येणार यावर मतदार कार्यकर्ते पैजा लावण्यात मग्न दिसून येत आहेत. ताई की भाऊ अशा चर्चेला तालुक्यात उधाण आलंय. शहराबरोबर गावच्या पारावर चौकात गणित करणं सुरू झालंय. पाचशे रुपयांपासून एक तोळे सोने अशी सत्तर हजार रुपयांपर्यंत शर्यत लागल्याची चर्चा आहे. दरवेळी लोकसभा निवडणुकीकडे विधानसभेची पूर्वतयारी म्हणून पाहिलं जातं. विधानसभेसाठी इच्छुक उमेदवारांनी आपलं अस्तित्व व प्राबल्य दाखवण्यासाठी आपल्या पक्षाच्या उमेदवाराला जास्तीत जास्त मते कशी मिळतील यासाठी प्रचार केला. भाजपा उमेदवार राम सातपुते यांच्यासाठी आमदार समाधान आवताडे, माजी आमदार प्रशांत परिचारक यांनी घोंगडी बैठका, प्रचारसभा आयोजित करून रॅली काढून प्रचार केला. काँग्रेस उमेदवार प्रणिती शिंदे यांच्यासाठी भगीरथ भालके, ॲडव्होकेट नंदकुमार पवार, काँग्रेस तालुकाध्यक्ष प्रशांत साळे, शिवसेना तालुका प्रमुख येताळा भगत, ॲडव्होकेट अर्जुनराव पाटील, दत्तात्रय भोसले यांच्यासह पदाधिकाऱ्यांनी प्रचाराची धुरा सांभाळली. सोलापूर लोकसभा निवडणुकीत सात मे रोजी उमेदवारांचे भवितव्य ईव्हीएम मध्ये बंद झाले. निकालाच्या दिवशी चार जून रोजी कोण निवडून येणार हे स्पष्ट होणार आहे. नेत्यांसह कार्यकर्त्यांमध्येही या निवडणूक निकालाबाबत उत्कंठा लागली आहे. प्रत्येक जण कोण जिंकणार भाकीत करताय. काही पदाधिकारी कार्यकर्ते मतदारांमध्ये कोण जिंकणार याबाबत पैज लागत असल्याची चर्चा आहे. काँग्रेसच्या प्रणिती शिंदे, भाजपाचे राम सातपुते कोण निवडून येणार यासाठी पैजा लावणं सुरू आहे. लोकसभा निवडणुकीनंतर विधानसभा निवडणुकीचीही धामधूम सुरू होणार आहे. त्यामुळे विधानसभेसाठी इच्छुक असलेल्या नेत्यांनी आपलेही मतदारांमधील स्थान तपासून पाहून लोकसभेतील मताधिक्यातून येणाऱ्या काळातील विधानसभेचा ट्रेंड निश्चित होणार आहे. मंगळवेढा पंढरपूर विधानसभा मतदारसंघातून कोणत्या पक्षाला किती लीड मिळणार, टक्केवारी व विधानसभा निवडणुकीत याचे काय परिणाम होतील यावर चर्चा सुरू आहे. तसेच कोणत्या आमदारांची किती लोकप्रियता आहे हे निकालावरून स्पष्ट होणार आहे.